नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
तर काय झालंय का, सिस्टीममध्येच गोंधळ आहे, त्याच्यानं कोणाचा विश्वास नाही आहे सगळ्या गोष्टी. मी वीस वर्षापासून राजकारणात आहे, मला अजूनही आठवत नाही एक दोन उमेदवार एक लाखाच्या वर मतं घ्यायचे मोठ्या मुश्किल. आता तर सरसकट सगळेच एक लाख चाळीस हजार, एक लाख, पण एवढे लोकप्रिय उमेदवार भाजप जवळ आहे.
केजरीवाल बाराशे मतांनीच हरले.
हा
केजरीवालांचा पराभव बाराशे मतांनी झाला.
आता गेम फॅक्टर असेल काहीतरी.
मग एवढा सगळा संभ्रम जर असेल,
गेम फॅक्टर म्हणजे सेट फॅक्टर का?
हा, मशीनचं कसं आहे, आता बीजेपीनं हा खूप चांगला, बीजेपीनं मोदीजीनं म्हटलं होतं का ईव्हीएम मशीन रद्द करा, त्यांचीच मागणी होती. आता ते त्याच्यावर विश्वास ठेवतं, म्हणजे तुम्ही तुम्ही मशीन चालवता ते चांगली आहे आणि काँग्रेस चालवत होती तेव्हा ते बेकार होते. केवढा दुदुपटीपणा आहे.
हे जे संभ्रम निर्माण व्हायला लागला ईव्हीएम वरती, प्रत्येक जणाला त्याच्यावरती डाऊट आहे. मग या बाबतीमध्ये विरोधकांकडून अपेक्षित असं आंदोलन म्हणा किंवा वातावरण तापणं म्हणा किंवा
मला वाटते लोकभावना आहे. काय झालं आता राजकारणामध्ये, काँग्रेस असू दे का भाजपा असू दे, धर्म आधारित राजकारण झालेलं आहे. धर्म हे सुरक्षा कवच आहे पक्षाचं, काँग्रेसचं असू दे का भाजपचं असू दे. आणि त्या कवच खाली काही केलं तर चालतं आणि काही जात फॅक्टर आणि धर्म फॅक्टर हा हा अंदागोंदी माजवतोय आणि त्याची त्याचं हे व्यवस्थित उदाहरण आहे. तुम्ही पहा का धार्मिकतेच्या नावावर काही खपून घेतलं जातं. भाजप काँग्रेस सारखंच आहे आणि मग त्या राजकारणामध्ये हक्काची लढाई थांबतं आणि म्हणून लोकांना काय वाटतं, जाऊ दे, त्या त्या धर्मातल्या लोकांमध्ये जी उग्रता यायला पाहिजे, धर्म राजनीतीमुळे ते येत नाही.
तुमचं पुढं काय व्हायला पाहिजे ईव्हीएमचं?
मला वाटते एकतर मी जे मागणी केली ते पॅड, व्हीव्हीपॅट हाती भेटले पाहिजे. ते जर झालं नाही तर नागरिकांना ह्या ईव्हीएम मशीन फोडल्या पाहिजे, मतदानाच्या दिवशी
ओके,
फोडून टाकल्या पाहिजे. मतदान करायचंच नाही, फोडून टाका
सगळे.
सगळं, इकडे मशीन फोडून टाका.
हे आजच्या आंदोलनातला तोडगा काय निघाला शेवटी?
आंदोलनामध्ये आमचं प्रतिकात्मक आंदोलन होतं. एका दिव्यांगाच्या दोन लाखाचे दहा लाख वसूल केलं जातं, म्हणजेच न्यायव्यवस्था सगळी संपलेली आहे. कलेक्टर सारखा I S officer, दोन लाख अडीच लाख रुपये महिना घेणारा माणूस, तो त्या कमिटीचा अध्यक्ष असतो बँकिंगच्या आणि त्याचं लक्ष राहत नाही. दुपटीपेक्षा जास्त वसूल करता येते. दहा लाखाची नोटीस कशी केली?
हा ही मोठं आश्चर्य आहे. आणि आम्हाला या आंदोलनातून दाखवायचं होतं की पिंडदान हे मुक्तीसाठी, आत्ममुक्तीसाठी केलं जातं. दिव्यांगाला मुक्त केलं पाहिजे कर्जबोजातून, दिव्यांगासाठी वेगळे धोरणं आणले पाहिजे, मानधन वाढवलं पाहिजे. बाकी राज्यामध्ये चार चार हजार रुपये मानधन आहे, पाच हजार रुपये मानधन आहे. इथं दिव्यांग मंत्रालय असून सुद्धा फक्त पंधराशे रुपयेच मानधन आहे, असं का? आणि चार चार महिने वेतन का, पगार का, मानधन का भेटत नाही? अजितदादांना म्हटलं होतं का पाच तारखेच्या आत जर मानधन भेटलं नाही तर विधानसभेत दिलेलं त्यांचं आश्वासन आहे, आम्ही वित्त सचिवाचं वेतन रोखन. वित्त सचिवाचं वेतन रोखलं गेलं नाही आणि मानधनही पाच तारखेच्या आत भेटलं.
तर devendra fadnavis आज सकाळी एक महत्वाचा दावा दिसला. त्यांचं म्हणणं आहे की दोन हजारला दोन हजार एकोणीसला विधानसभा निवडणुकीच्या आधी शरद पवार आणि uddhav thackray यांच्यामध्ये प्री पोल अंडरस्टँडिंग केलेली होती. एकमेकांना मदत करण्याचं उद्धव ठाकरेचं आणि शरद पवारांचं दोन हजार एकोणीस साली आधीच ठरलं होतं असं फडणवीस म्हणतात.
वाटतं त्याला आता काय अर्थ आहे? त्याला आता आता त्यांनी एवढ्या वेळेनंतर म्हणजे ते काय म्हणते ते म्हणजे त्याचं झाडही गेलं, झाडाची मुळंही गेली, मुळीखालची मातीही गेली, आणि आता ते काळाचं कारण काय मला माहित नाही.
आता दुसरा एक मुद्दा आहे याच्यामध्ये, लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटील नावाचा फॅक्टर सगळीकडे दिसला. महाराष्ट्रामध्ये भाजप विरोधी किंवा महायुती विरोधी मतदान झालं, विरोधकांचे मोठ्या प्रमाणात खासदार निवडून आले. मात्र विधानसभेला नेमकं त्याच्या विरोधात घडलेलं दिसलं. तुमचं अनुमान काय? जरांगे फॅक्टर
देशातलं राजकारण विकास आणि हक्कापासून दूर गेलेलं आहे. देशाचं राजकारण धर्म आणि जात आणि पैसा आणि सत्ता या चार गोष्टीवर आता ते केंद्र केंद्रित आहे. धर्माच्या नावानं जेवढे मतं फोडायचे, सगळेच पक्ष जेवढे मतं धर्मानं फोड धर्माच्या नावानं फोडता येईल तेवढे फोडायचे, झेंड्याच्या रंगावर फोडायचे, आणि तिथून फुटत नसेल तर जातीचा फॅक्टर आणायचा. एक व्यवस्थित आम्ही पाहतोय मराठा वर्सेस ओबीसी असा एक नवीन वाद या राज्यामध्ये निर्माण केला गेला आणि त्याचे परिणाम लहान विधान लोकसभेमध्ये वेगळे दिसले, आणि तो मतदारसंघ मोठा होता आणि विधानसभा लहान मतदारसंघात त्याचे परिणाम उलटे झाले. त्याच्यामध्ये एक मोठी खेळी खेळल्या गेली, त्याच्यात ते यशस्वी झाले.
फॅक्टर कसा असेल?
हा,
फॅक्टर कसा असेल?
जातीचं
जरांगे फॅक्टर
जरांगे पे.
आता त्याचे अनेक कारण आहेत. इथं उल त्याचं इथं मला वाटतंय <laughs>
तुम्हाला प्रश्न आहे आता, तुम्ही काय एक नाही बच्चू भाऊ, तुम्हाला प्रश्न केला आहे, तुमच्याकडून उत्तर अपेक्षित आहे.
नाही, मला मला असं वाटतंय का जरांगे फॅक्टरमध्ये काही चुका त्याच्यात झालेल्या आहेत.
त्याचं नियोजनबद्ध जे कार्यक्रम किंवा चर्चेतून जे काही नियोजन व्हायला पाहिजे त्याच्यामध्ये काही उणीव राहिल्या आणि त्याच्यामुळे ते मला वाटते मोठी अडचण निर्माण झाली.
तर त्यांचं पुन्हा एक आंदोलन सुरू होत आहे. एक पंधरा दिवसा दहा दिवसाआधीच एक आंदोलन संपवलं आणि काल पुन्हा म्हणाले आंदोलन करतोय. म्हणजे जवळपास सातवा आठवा आंदोलन उपोषणाचं आहे. वारंवार उपोषण होत आहे, मागण्या त्याच आहे, शून्य उपयोग होत आहे.
मला वाटते थांबून नियोजन केलं पाहिजे,
सध्या सातत्याने होणारी आंदोलनं योग्य नाही.
थोडं थांबलं पाहिजे असं वाटतं.
याला जोडूनच म्हणजे त्यांची संभ्रम अवस्था एक अशी चर्चा होऊ लागली, कारण उपोषण सोडताना त्यांनी असं म्हटलं होतं की यापुढे उपोषण करणार नाही. काल मंडप काढलं सकाळी, पण दुपारी परत मंडप मंडप टाकलं नाही, आता उपोषणाची घोषणा केली.
मला वाटते तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, काय त्यांना त्याच्यातून साध्य करायचं आहे मला माहीत नाही.
तुम्ही त्या आंदोलनाचे एक भाग भाग होता तेव्हा त्या जातीबद्दल
हो, तुम्ही
एक आंदोलन तुम्ही सोडवलं.
मला मला इतकंच होतं का एक आंदोलकाचं काही वाईट होऊ नये, त्यांचं चांगलं राहावं आणि देश राज्यामध्ये शांतता प्रस्थापित राहावी. ज्यावेळेस मी त्या आंदोलनात सहभाग घेतला तेव्हा त्यांची शारीरिक प्रकृती अत्यंत गंभीर होती. त्यावेळेस कदाचित ते उपोषण सुटल्या गेलं नसतं तर मोठ्या प्रसंगासमोर जावं लागलं असतं आणि मग तो हस्तक्षेप आम्ही यशस्वीपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न केला, त्याला यश आलं नाही, हा वेगळा भाग.
तर तुम्ही नंतर त्यापासून लांब का गेला, दूर का गेला,
मला असं वाटलं की आता आपण आंदोलनात जाणं चांगलं नाही.
का वाटलं असं?
आता ते काही कुछ अंदर की बात होती है ना, सब नहीं बता सकते.
आता थांबण्याची गरज वाटते त्यांनी त्यांनी थांबण्याची गरज वाटते तुम्हाला आता?
बरं, आता अंदर की बात वरती दुसरा एक प्रश्न.
हा,
काही दिवस आंदोलन थांबवलं पाहिजे असं वाटतं?
मला वाटतं
करुणा मुंडेंबद्दल एक प्रश्न विचारतो. त्या म्हणतात की मी जर तोंड उघडलं तर पंकजा मुंडेचंही मंत्रीपद जाईल, माझ्या जीवाला काही झालं तर मुंडे यांनी त्याला जबाबदार असणार.
मला असं वाटतं का तो त्यांचा कुठल्या प्रश्नावर ते व्यक्तिगत त्यांचे वाद आहे, ते काही सार्वजनिक विषय नाही आहे. व्यक्तिगत वादावर आम्ही काय बोलावं, तर त्यांचे व्यक्तिगत वाद आहेत,
त्यांचा सार्वजनिक मुद्दा हा आहे की पंकजा मुंडेचं मंत्रीपद जाईल म्हणतात मी जर तोंड उघडलं.
त्यांच्यामुळे काय जादू असेल तर मला माहीत नाही काय म्हणजे असं.
बरं, धनंजय मुंडे यांच्यावर एवढे गंभीर आरोप होत आहेत, त्यांच्या राजीनाम्याची मागणी होते, हे सगळं तुम्ही बघताय, तुम्हाला काय वाटतंय? आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणात देखील
या देशात खरी लोकशाही मी नांदताना पाहिली. या प्रकरणामध्ये सत्तेतलेच माणसं सत्तेतल्याच माणसाचा राजीनामा मागते, पहिल्यांदा घडते आणि त्याच्यानं बहुत बडा गेम है उसके पीछे. विरोधकाच्या ऐवजी सत्तेतलेच माणसं जर राजीनामा मागत असेल तर त्याच्यातला नेमकं त्या प्रसंगाबाबत, त्या घटनेबाबत आम्ही किती गंभीर आहोत आणि ते कुठे घेऊन जात आहोत त्याचा मोठा संशोधनाची खरं तर गरज आहे. चला
परळीमध्ये एकच परळीमध्ये व्यापाऱ्यांना दम दिला जातो की तुम्ही इथून निघून जा.
आता तो तर मला माहित नाही ते परळीत काय नेमकं <laughs> चालू आहे. मी त्या मला मला ते दिव्यांग शेतकऱ्याच्या सोडून बाकीच्या बाजूने नेऊ नका. कसं आहे, एक दोन माणसं राहिले लढासाठी या लोकांसाठी, तुम्ही अधिक जाती धर्मावर घेऊन जाल तर अर्थ काय?
ओके ओके चलो.
ओके, चलो.
<laughs>